Hello, hello. बंधूंनो, तब्येत ठीक नाही. सलामी लावली होती, पण संतोष भाऊ आमचे काय ऐकत नाही. बोल साहेब, तुम्ही यायलाच पाहिजे. खरोखर एवढा आवाज करताना एवढा त्रास झाला ना, सलामी लावली होती, काल आजारी होतो. त्याला विनंती केली. गेल्या वर्षी पण आलो होतो. दादा आहेत सगळे, साहेब वगैरे सगळे इथे होते. तर बंधूंनो, आज खरोखर आदरणीय कोकणची शान मान आपले आदरणीय शेलारजी साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज स्पर्धा ठेवलेल्या आहेत. दादा, जरा फुलं आवाज.
एक मिनिट थांबवतो. वराडकर बुवांसाठी जय हनुमान नाच मंडळ चोरडे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलंय.
हॅलो. तर बंधूंनो, आदरणीय शिंदे साहेब, मान्यवर व्यासपीठ, परीक्षक, माझे दोन बंधू, खरोखर खूप सुंदर वाजवता पण कलाकार, गायलं पण. आणि आज जो माझा मान सन्मान आहे, मी प्रमुख पाहुणा नाही. मी जो काही आज 56 माझं वय आहे, मी 40 वर्ष गातोय आणि माझ्यासारख्याला प्रमुख पाहुणे बोलवतात, हे माझं भाग्य नाही, हे माझ्या सर्व कलाकार शक्तितुऱ्यांचं आणि माझ्या रसिक बंधूचं भाग्य आहे. आणि मी आदरणीय शेलार साहेबांना नक्की विनंती करेन की शिंदे साहेब बोलले, खरोखर साता समुद्र पलीकडे आपलं हे नाव झालं पाहिजे. तुम्हाला सांगतो संतोष भाऊ, खरोखर साहेबांना मेसेज सांगा आमचा सर्वांचा, जे बाहेरच्या देशामध्ये कला सादर होते त्याच्यामध्ये पाच आपले नृत्य जाकडी जायलाच पाहिजे, ही मी विनंती करतो सर्वांना. कारण बंधूंनो, करोना करोना गेला, सख्खा भाव मेला, बायको मेली तरी पती जात नव्हता, पत्नी मेली तरी नवरा बायको कोण जात नव्हती. आणि सर, आपण किती सर्व दुःखी होतो, आपण पाहिलं असेल. पण पुन्हा एकदा हे असे आयोजक आहेत संतोष पाटलांसारखे, सर्वांसारखे आपल्याला एनर्जी देतात. संतोष पाटील साहेबांसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. सर, खरोखर दुःखामध्ये गेलो ते करोनाचा काळ आणि करोनाने जाणीव करून दिली, सख्खा भाव बायको कोण कोणाचा, पैसा कोणाचा कोण नसतो. म्हणून सांगायचं आहे, झालं गेलं सारं देवा, कोरोनानं नेलं. झालं गेलं सारं देवा, कोरोनानं नेलं. पुन्हा या शक्ती तुऱ्याला रसिकांना उभं केलं. पुन्हा या शक्ती तुऱ्याला रसिकांना उभं केलं. शेलार साहेबांचं मला बोलावण आलं, संतोष पाटील साहेबांचा मला बोलावणं आलं, वसंताच्या शाहिरीचं सोनं आज झालं, वसंताच्या शाहिरीचं सोनं आज झालं. बंधूंनो, हे दुःख प्रत्येकाला जाणीव झाली. घरातून कोण बाहेर निघत नव्हतं. आम्ही नाचवाले कलाकार सगळे एका ठिकाणी आपण घरी बसून राहिलो, तेव्हा काय दुःख होतं? हे उसवलं गणगोत सारं, आधार कुणाचा नाही. भेगाडल्या भुई परी जीण, अंगार जीवाला जाळी. बळ दे झुंजायाला, किरपेची ढाल दे, इनविती पंच प्राण जिव्हाळ्यात ठाल दे. करपल रान तेव्हा जळाल शिवार, तरी नाही धीर सांडला. हा खेळ मांडला, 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 खेळ मांडला देवा, खेळ मांडला. तुझ्या पायरीसी कुणी सहान थोर नाही, साता सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. तरी देवा ठरना यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या दाई. ओवाळून उधळतो जीव माय बापा, वनवायुरी पेटला. हा खेळ मांडिला, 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 खेळ मांडला देवा, खेळ मांडला. Thank you. आवाज कसा आहे थोडा माहीत नाही, पण भरपूर बसलाय, तब्येत ठीक नाही. आम्ही शेलार साहेबांचं खास मी गीत आपल्यापुढे सादर करतो. करू संदीप भाऊ.